एकवीस नोव्हेंबर अखेर जुन्नर नगर परिषद दोन हजार पंचवीस सार्वत्रिक निवडणुकीतील सदस्य व नगराध्यक्ष पदासाठी फॉर्म भरणाऱ्यांची माघार घेणं यांची शेवटची तारीख होते। त्यात नगराध्यक्षासाठीच्या तीन उमेदवारांनी तर बावीस नगरसेवक साठी फॉर्म भरणाऱ्यांनी माघार घेतली आहे नगरपरिषद निवडणूक सध्या रंगात आली असून मतदारांमध्ये मात्र संभ्रम आहे की कोण एकनिष्ठ आहे आणि कोण सक्षम आहे कारण प्रत्येक पक्षाने एकमेकांचे उमेदवार पळवल्यामुळे नागरिक मात्र संभ्रमात आहेत तर पाहुयात या निवडणुकीत पक्ष महत्वाचा ठरतो की उमेदवारांचे नागरिकांमध्ये असणारे काम व संबंध आज दिनांक नोव्हेंबर दोन हजार पंचवीस दुपारी तीन पर्यंत दिनांक एकोणीस ते एकवीस नोव्हेंबर पर्यंत माघार घेतलेल्या उमेदवारांचा तपशील खालीलप्रमाणे आहे अध्यक्षपदासाठी कुंभार मनीषा लक्ष्मीकांत मनसुरी सनाशफी फोगे किशोरी प्रदीप या तीन उमेदवारांनी उमेदवारी अर्ज मागे घेतलेले आहेत सदस्य पदासाठी एकूण बावीस उमेदवारांनी आपली उमेदवारी मागे घेतलेली आहे दिनांक एकोणीस ते एकवीस नोव्हेंबर दुपारी तीन पर्यंत त्यामध्ये पातुरकर प्रशांत शांताराम प्रभाग पाच चौधरी गणेश भगवान प्रभाग एक जाधव श्रीकांत दौलतराव प्रभाग चार मुसळे संतोष रामचंद्र प्रभाग तीन सय्यद शबीर उल रजा मोहम्मद रजा प्रभाग नऊ पुराणिक जितेंद्र आनि प्रभाग सात जंगम पुष्कर दत्तात्रय प्रभाग दोन पटेल इम्रान युसुफ प्रभाग तीन खोट अजय शंकरराव प्रभाग सहा वाहळ आशा सतीश प्रभाग सहा कागदी राहीम इसाक खान प्रभाग नऊ कागदी राहीन इसाक खान प्रभाग पाच शेख सना इम्रान प्रभाग तीन सुभाष प्रभाग चार मुलानी समीर दस्तगीर प्रभाग सात ढोले सिद्धेश विजय प्रभाग सात डोके चंद्रकांत बिकू प्रभाग दोन इनामदार रज्जाक रेहमान प्रभाग पाच सय्यद सलमा जावेद प्रभाग दहा मलठनकर अश्विनी वैभव प्रभाग पाच रोकडे मयूर धनंजय प्रभाग सात आणि काजळे सोमनाथ काशीनाथ प्रभाग सहा असे एकूण बावीस सदस्यांनी आपले सदस्य पदाचे उमेदवारांनी नामनिर्देशन माग घेतलेले आहे सव्वीस तारखेला सकाळी अकरा वाजल्यापासून चिन्ह वाटप प्रक्रिया सुरू होईल अशाच नवनवीन बातम्या व घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनल लाईक शेअर व सबस्क्राईब करा टॉप न्यूज पुणे जाहिराती व बातम्या देण्यासाठी संपर्क मुख्य संपादक कैलास गायकवाड